नमस्कार, Patil Vaaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी आज आपल्या जालना येथील जो जुना मोंढा परिसर आहे ना, इथे अ, सात्विक भोज भोजनालय टाईपमध्ये जिथं फक्त थाळी मिळते तुम्हाला, दुसऱ्या व्हरायटी म्हणजे जसं पंजाबी, चायनीज वगैरे डिश अशा भेटत नाहीत. सिम्पल बेसिक थाळी मिळते. थाळी खूप चांगल्या क्वालिटीची मिळते, पण ज्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी एक, दोन, तीन तीन टाईपच्या थोड्या पातळ भाजी येतात. त्याच्यामध्ये पनीर, कधी बटाटू वगैरे किंवा एखादे वेगळे असे म्हणजे बदलून बदलून थोडे असते. त्यासोबत एक स्पेशल भाजी असती, एक सुकी भाजी येते, पापड येतो, डाळ, कढी. कढी खूप टेस्टी असते इथली. म्हणजे मी इवन घरी लहानपणापासून कधी कढी खाल्लेली नव्हती, इथं शंभर टक्के कढी खातो मी, मला आवडते इथली कढी. त्यासोबतच अ, स्वीटमध्ये एक शेवट चांगला आयटम सीताफळ रबडी. आता ही सीताफळ रबडी आज आहे, अ, जसं सीझन असेल तसं सीझनच्या हिशोबाने थोडं कधी कस्टर्ड फ्रूट सलाद वगैरे काय येतो ना तो, कधी आमरस वगैरे असं वेगवेगळे पदार्थ असतात. आता ही थाळी पडते आपल्याला लमसम एक तीनशे वीस रुपयाच्या आसपास पर पर्सन. तर अ, बाहेरचं थोडं मसालेदार किंवा जास्त ऑइली वगैरे याच्यापेक्षा ना एक सिम्पल साधं सोपं जर जेवण करायचं असेल ना जालन्यामध्ये, तर the best option मला हा वाटतो थाळीमध्ये. आता यांच्याकडे ना एक छोटा हॉल आहे जिथं तुम्ही छोटे मोठे इव्हेंट करू शकता. म्हणजे समजा एक बड्डे पार्टी झाली किंवा अं, तुमचं गेट टुगेदर असेल किंवा कोणताही एखादा छोटा मोठा फॅमिली फंक्शन आहे ना, तो तुम्ही तिथे करू शकता. तर अं, आणि कसं आहे, घरी छोटा मोठा प्रोग्राम जरी असेल ना, तर आपल्या घरच्या महिलांना थोडा त्रास जातो. समजा घरच्या घरी जर काही बनवायचं वगैरे, तर मला असं वाटतं की थोडं काटकसर न करता अशा ठिकाणी येऊन अं, म्हणजे सगळ्यांसोबत फॅमिलीसोबत जेवण वगैरे केलं तर ते भांड्याचा वगैरे आणि बनवायचा वगैरे पण त्रास महिलांना होणार नाही. तर शंभर टक्के आता मी टेस्टबद्दल सांगायची गरज नाही आहे, कारण की इथं जो क्राऊड येत असतो ना, सध्याच एक काहीतरी बड्डे प्रोग्राम चालू आहे तिथं, तर टेस्टबद्दल सांगायची गरज नाही एवढी, कारण की टेस्ट आहेच एक नंबर. इथले क्राऊड जो येतो ना तेच सांगून देतो की बाबा इथली टेस्ट काय आहे. तर डेफिनेटली तुम्ही थाळी ट्राय करा आणि छोटे मोठे इव्हेंट असतील तर मला वाटतं की अशा ठिकाणी येऊन तुम्ही सेलिब्रेट केले पाहिजेत. जय श्रीराम.